संपूर्ण इगतपुरी तालुक्याचे काम बघणारे पंचायत समितीच्या कार्यालयाची अवस्था बिकट झाली आहे. संपूर्ण कार्यालयामध्ये गळती लागल्यानं सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बसून काम करणे देखील अवघड झाले आहे. पावसाचं पाणी छतावरून गळत असल्यानं कार्यालयामध्ये पाणीच पाणी दिसत असून विजेचे बोर्ड देखील उखडून पडले आहे. परिणामी कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो. विस्तार अधिकारी संजय मोरे यांनी याविषयी माहिती दिली.
पावसाळा सुरू होऊन एक महिना झाला. अंगणवाडी आमच्या आमचं ऑफिस पूर्ण गळतं आहे. इथं सेविकांना बसायला जागा नाही आहे. सर्व भिंती ओल्या झालेल्या आहेत. इलेक्ट्रिक बोर्ड खराब झालेले आहेत. इथं केव्हा बी करंट उतरण्याची शक्यता आहे. तरी सर्व धोकेदायक इमारत झालेली आहे.
प्रत्यक्ष सरकारी कार्यालयातच अशी घटना घडत असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. एकात्मिक बालविकास कार्यालयात देखील हीच परिस्थिती आहे. राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.